नांदेडमध्ये हे देखील आम्ही पूर्ण करून दाखवू. मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. भूमिगत गटार योजनेचं तीनशे ही सगळी कामं का होऊ शकताय? नांदेड शहरामध्ये ही कामं आपण का करू शकतोय?
महाराष्ट्रात एकोणावीस महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक पक्ष आणि त्यांचे उमेदवार हे मतदाराच्या घरी जाऊन प्रचार करत आहे. मोठमोठे नेते जाहीर सभा घेत आहे. अशातच देवेंद्र फडणवीस हे नांदेड महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारसभा घेण्यासाठी नांदेडला आले होते. सभेला प्रचंड गर्दीही जमली होती. मैदान हे पूर्ण भरलेले होते. खास करून सभेला महिलांची गर्दीही जास्त होती. परंतु या सभेत घडलं भलतंच. देवेंद्र फडणवीसांनी भाषण करायला सुरुवात केली. भाषणाला थोडाच वेळ झाला होता, पण फडणवीसांच्या चालू भाषणात महिलांनी काढता पाय घेतला. कार्यकर्त्यांनी, आयोजकांनी महिलांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण महिला काही थांबायला तयार नव्हत्या.
महिला बाजूला हो होणार आहे. आणि त्यासोबत नांदेडमध्ये गोदावरी पर्यावरण दृष्ट्या त्याचं संवर्धन करण्याचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे. बंधू भगिनींनो, मला या
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.